मित्रांनो नमस्कार. मी आता पंप घेतला फवारायला. दोन तीन प्रकारचे जे औषध आहेत ते औषधं पाण्यामध्ये मिक्स करून चांगल्या प्रकारे ते औषध पंपामध्ये हलवून आणि मग फवारणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे बनवायचं कारण असं आहे की शेती म्हणजे आपली एक प्रयोगशाळाच आहे आणि जसजसे आपण पिकं करतो तसतसे आपल्याला वेगवेगळे अनुभव येत चालतात, आपले औषधं बदलतात, आपले खतं बदलतात आणि जसं हवामान बदलल तसंच आपल्याला औषधं, खतं आणि परिस्थितीशी सामना करावा लागतोय. आणि शेतीसुद्धा ही खूपच बदलत चाललेली आहे. म्हणजे आधुनिक शेती ही जास्त होत चाललेली आहे. म्हणजे बघा ना, पहिलं ज्यावेळेस पंपाने फवारायचो त्यावेळेस तो पंपच वेगळा होता. म्हणजे एक साईडला दांडी असायची. म्हणजे मला जेव्हापासून आठवतंय तेव्हाच मी पंप सांगतो. पंपाची एक साईडला दांडी असायची. ती दांडी पंप केल्याशिवाय, म्हणजे ती दांडी जोपर्यंत आपण पंप करत नाही तोपर्यंत ती हवा तयार करत नव्हती पंपामध्ये. आणि ती हवा ज्यावेळेस तयार करायची त्यावेळेसच ते पाणी नळीतून स्पेशलनी पुढे यायचं. पण आता बघा, आता फवारायचे पंपसुद्धा बदलत चाललेले आहे. म्हणजे डिझेल पंप आला आहे किंवा पेट्रोल पंप आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक पंप आहे. आता खूप सोपं झालेलं आहे. म्हणजे बघा, औषध भरायचं, पंप पाठीवर घेतला का फक्त आपण एक बटन दाबलं का पंप आपोआप चालू होतोय. म्हणजे इतकं शेती बदलत चाललेली आहे. आणि जसं आपण पिकं करतो तसेच आपले औषधं बदलत राहते. म्हणजे सोयाबीन केले तर सोयाबीनवरचं वेगळं औषध, भुईमुग केला तर भुईमुगावरचं वेगळं औषध आणि तणनाशकंसुद्धा वेगवेगळे होत चाललेले आहे. म्हणजे प्रत्येक मालाला वेगवेगळं तणनाशक आहे. आणि जसं हवामान बदलल किंवा जसा ऋतू बदलल तसं आपल्याला पिकं पण बदलावी लागतात किंवा जे औषध आहेत, खतं आहेत ती बदलावी लागतात. तर मित्रांनो, आपल्यासाठी शेती म्हणजे एक प्रयोगशाळाच आहे आणि त्या प्रयोगशाळेत आपण वेगवेगळे प्रयोग करून आपलं पिकं घेत राहतोय. तर म्हणजे शेतकरी हा इतरांपेक्षा कमी नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस शेतकरी वेगवेगळे प्रयोग करून आपले पिकं चांगली करतो, त्याला ज्यावेळेस मार्केटमध्ये आपण नेतो त्यावेळेस आपल्या मालाची क्वालिटी, आपला माल कसा आहे याच्यावरती आपल्याला पैसे भेटत राहते किंवा आपल्याला आपल्या कष्टाचं मोल भेटतंय. समजा जर चांगला माल पिकला, भले मार्केटमध्ये जो काय भाव असेल त्या भावात आपला माल चांगला टॉपचा विकला पाहिजे, चांगल्या प्रतीचा विकला पाहिजे, हा प्रत्येक शेतकरी अपेक्षा ठेवूनच तो माल पिकवत असतो. आता वाईट या गोष्टीचं आहे का, समजा कांदा बघा तुम्ही, एक आठवड्यापूर्वी कांदा तीन तीन चार चार हजार रुपये भावाने जायचा, तो आता पंधराशे आणि सोळाशेवरती आला आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याने बघा कांदा जर बघितला आज मार्केटमध्ये तर प्रत्येकाचा कांदा एक नंबर पिकलेला आहे. आणि पावसाने जरी रोपं खराब झाली तरी शेतकऱ्यांना खतं फवारे मारून ती रोपं जगावली. त्याच्यानंतरनं ती लावण्यात खर्च केला, लावण्यातही खर्च करून पण त्याला शेत आपलं खतं टाकले, फवारले, तो कांदा एक नंबर पिकवला आहे. आणि आजही जरी भाव कमी आहे, पंधरा सोळाशे आला आहे, तरी पण प्रत्येक शेतकऱ्याला जो आपला कांदा आहे तो एक नंबर पिकवलेला आहे. आज जर गावठी कांदा जर बघितला तर प्रत्येकाचा कांदा हा एक नंबर पिकलेला आहे. कोणाचाही कांदा असं वाटत नाही का हा कांदा कमी किमतीत जावा, कमी भावात जावा. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना आपलं जी शेती आहे ती एक प्रयोगशाळा म्हणून तयार केलेली आहे आणि प्रत्येक शेतकरी हा आपल्या कष्टानं ते आपल्या प्रयोगशाळेमध्ये काम करतोय. आणि जेवढं दुकानदाराला माहिती नाही किंवा जेवढं ज्या कंपन्या औषध तयार करतात त्यांना माहिती नाही, तेवढं शेतकऱ्याला माहिती आहे.